नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. देशभरातील मंत्री अधिकाऱ्यांचा लाल दिवा कायमचा बंद, आपत्कालीन वाहनांसाठी निळा दिवा. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयाने VVIP संस्कृती मोडीत, मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांनी बजावली लगेच अंमलबजावणी. सांगलीतील दरोडेखोर पोलिसांचा तपास CIDकडे वर्ग, पोलीस अधीक्षक महादेव तांबडे यांची माहिती. तर दरोडेखोर पोलीस अद्याप फरारच. डोंबिवली येथे महापालिकेच्या कोरड्या जलतरण तलावात मनसेतर्फे निषेधात्मक महापौर चषक जलतरण स्पर्धेचे आयोजन. महाराष्ट्रासह 8 राज्यातील 20,000 पेट्रोल पंप दर रविवारी बंद राहणार. खर्च कमी करण्याच्या दृष्टीने 14 मे पासून अंमलबजावणी. आणि 3 दिवसांपासून तूर खरेदी बंद असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनांसह शेतकरी आक्रमक. चिखली येथील नाफेडच्या कार्यालयाची केली तोडफोड.